नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
माझं नाव माया उके आहे. मी लोक अधिकार परिषदची सचिव आहे. हे दीक्षाभूमी हे आमचे प्रेरणास्रोत आहेत. याच्यामध्ये आमच्या वडिलाचं, आमच्या आजोबाचं, साऱ्या जगाचा जो बाप आहे त्यांच्या कष्टाची भूमी आहे आणि ह्या भूमीवर हे असं दूषित दूषित काम करत आहेत. तर हे आमच्या जो धम्माचा, आमच्या बुद्ध धम्माचा हे लोक आता त्याला कोणतं नाव द्यावं ते समजत नाही. आमचे जो मन दुखून राहिले, मन दुखत आहेत, कारण की इथं पंधरा ते वीस लाख लोक हर वर्षी येतात दीक्षाभूमीला. आजपर्यंत कोणाला गरज भासली नाही पार्किंगची आणि अशी अनुचित घटना कधी घडली नाही एवढ्या वर्षामध्ये. छप्पन पासून बाबासाहेबांनी दीक्षा दिली तेव्हापासून अशी कोणती नाही. तर जेव्हा लोक येतात तिथं काही होत नाही. आम्हाला काही आग्रहाची गरज नाही आहे ह्या पार्किंगची. आमची एवढीच मागणी आहे की हे जो खोदकाम आहे, बघा किती मोठं खोदकाम केलेलं आहे. आम्हाला जशी आमची दीक्षाभूमी आधीची होती, आम्हाला तशीच दीक्षाभूमी पाहिजे.
विजय पाटील, वंचित बहुजन आघाडी दक्षिण विधानसभा कार्याध्यक्ष काम करतोय.
काय सांगाल, आज आंदोलन करत आहात?
जे काही दीक्षाभूमीवरती अनैसर्गिक खोदकाम सुरू करून इथे पार्किंगची व्यवस्था करत आहे म्हणतात, परंतु आजपर्यंत पार्किंगची गरजच भासली नाही. आज कशी काय भासत आहे हा प्रश्न इथल्या आंबेडकरी समुदायाला पडत आहे. त्याचप्रमाणे इथे ज्या लोकांनाच चौदा ऑक्टोबर, त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, त्याचप्रमाणे जे आहे ज्या काही बुद्ध जयंती आहे, अशा प्रकारचे मोठे प्रोग्रामलाच फक्त इथे गर्दी होते आणि इथे पार्किंग करण्यासाठी नाही तर दीड किलोमीटर एक किलोमीटर पार्किंग असते. मग इथे गरजच नाही तर कशामुळे इथे पार्किंगची व्यवस्था करायची? उद्या जर एक इथे काय होतंय, बांधकाम जेव्हा क्वालिटीचं नसेल, इथे एकच वर्षाचे उड्डाणपूल बांधतात तर त्याला तडे जातात. तर हे जे पार्किंग काय म्हणते पार्किंगची कन्स्ट्रक्शन करत आहे तर हे काय जास्त दिवस टिकणार याच्यावरती पण आंबेडकरी जनतेला शंका आहे आणि इथे कुठलीही घटना अनुचित घडू शकते. त्यामुळे संपूर्ण आंबेडकर जनतेची मागणी आहे की इथे पार्किंग नको आहे, पार्किंग नको आहे.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक सब्सक्राइब अवश्य करें। धन्यवाद.